हे माझे वडील आहेत. 76 इयर झाले त्यांना. त्यांचं स्पाईनचं ऑपरेशन झालंय. बहुतेक मे बी मिलिटरीमध्ये कुठे ना कुठे त्यांना मार लागला असेल आणि ते आता थोडंफार त्यांना हे होत आहे, त्रास होत आहे त्याचा. पण आता यांच्या चालण्याचा काहीच हे नाहीये, चान्स नाहीये, तरी पण त्यांना इच्छा होती की ते समुद्रामध्ये येऊन थोडं एन्जॉय करायचं.
आणि स्वर्गीय कोकणचे फॅमिली मेंबर सांगतात काय डिस्काउंट गाव त्याला, <laughs> तसं काय नाही. हा, नक्की नक्की यावा. आणि आपलं नाव सांगा, आम्ही तुमका व्हिडिओत बघलेलो म्हणजे त्यांका पण जरा समाधान वाटत.
सेंद्रिय महत्वाचं म्हणजे सेंद्रिय गुळाचा चहा.
चहा ना, कॉफी अजून नाही.
कॉफी नाही.
ओके, स्पेशल इकडे गुळाचा चहा.
कॉफी कसा होता चहा जनरली जास्त चालतो.
मित्रांनो, बघता बघता 2024 संपत आलाय. आज आहे 30 डिसेंबर, उद्या 31 आणि 30 डिसेंबरच्या निमित्ताने आपल्या आचरा बीचवरती थोडीशी गर्दी आहे. achara beach एकंदरीत कसं दिसतंय ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, achara beach अगदी फेमस, अगदी स्वच्छ, नीटनेटकं आणि लांब सडक असा achara beach. आला असाल तर नक्की कमेंट करा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या आचरा बीचवरचा एक फेरफटका सुंदर असं तुम्हाला बीच दाखवणार आहे. तुम्ही येत असाल तर नक्की या. अगदी स्वच्छ, सुंदर आणि शांत, क्लीन, नीट असं achara beach आहे. आचरामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ते बघण्यासारख्या आहेत. आता मी आलो आचरा बीचवरती आणि तुम्हाला एकंदरीत आचरा बीचवरची गर्दी आणि एकंदरीत achara beach या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या प्रियजनांमध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता हा आहे आचरा तिठ्यावरनं सरळ खाली येणारा 4 किलोमीटरवरचा आचरा बीचचा रोड आहे. तुम्ही तिठ्यावरनं येऊन आचरा बीच रोडला आलात की एकदम 0 पॉईंटवरती तुम्ही येऊ शकता. इकडे आपल्या साई नारायण हॉटेल आहे, त्याच्यानंतर तिकडे जेवणाची वगैरे व्यवस्था. इकडे भाबल काकांचं छोटासा स्टॉल आहे जिथे तुम्हाला चुलीवरची प्रॉपर भजी खायला मिळेल आणि खूप छान असतात इकडची भजी. आता आपण जाऊया पुढे आणि सुंदर असा सनसेट होताना आपण पाहणार आहोत, बघूया. आणि इकडे नवीनच सुरू झालेलं आपलं शिवा बीच रिसॉर्ट हे आपल्या मित्राचं आहे, अजय कोयंडे. आणि इकडे टिक्याचं आहे ज्यूस पॉईंट, पण तो अजून चालू केला नाही. त्याच्यानंतर इकडे आहे आशालता फूड पॉईंट, हे आपल्या मित्राचं आहे. आणि प्रज्वल हॉलिडे होम असं एकंदरीत इकडे तुम्हाला राहण्याची, जेवणाची आणि प्युअर मालवणी पद्धतीचं जेवण जर तुम्हाला पाहिजे असेल तर इकडे मिळून जाईल. आणि इकडे सगळी 31ची तयारी चालू आहे, जोरदार लाइटिंग वगैरे चालू आहे. आणि आपला मित्र सुद्धा आलाय भाडा घेऊन, मयूर चिंदरकर. हा चिंदरचा आहे, आपल्या वेदांचे काका, म्हणजे वेदांत चिंदरकर आहेत त्यांचे काका. आणि इकडे आपाघारे आहेत, जे की यांचा नातू आपला मोठा फॅन आहे. कसं करताय नातू?
पला काका, पला काका.
भारी. यांचं नातू नाव काय स्वतः? दुर्वांग. दुर्वांग. तुमका ना एक बघतोय, भेटली सचिन कडनं क्लिप तर याच्यात टाकतोय, तुमका कसं करता तर तुमका बघूक मिळत. तर आता आपण जातोय Achara beach वरती. ही समोर तुम्ही पार्किंग बघताय, पार्किंगला बघूया किती गर्दी आहे. हे बघा, थोडं पुढे आल्याच्या नंतर इकडे छान अशी प्रशस्त पार्किंग आहे आपल्या Achara beach वरची. बऱ्याचशा गाड्या इकडे उभ्या राहू शकतात. आणि हा आहे एकंदरीत इकडचा एरिया. आणि जाऊया पुढे. इकडे कुमटेकरांचा एक स्टॉल आहे, इकडे सुद्धा स्नॅक्स वगैरे तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर मेन बीचवरती जाण्यासाठी रॅम्पवरती आलात की तुम्हाला इकडे रॅम्पच्या बाजूला आपल्या गावातीलच स्टॉल आहेत सर्व, ते तुम्हाला पाहायला मिळतील. इकडे केळुसकर काकी आहे, त्यांचं सागरिका हॉटेल आहे. आणि तुमच्याकडे काय काय असतं?
कांदा भजी, बटाटा भजी, वडापाव.
वाव, कांदा भजी, बटाटा भजी आणि हे
वडापाव, शेंगा.
शेंगा आहेत, शेंगदाणे, शेंगा, भुईमुगाच्या भाजलेल्या शेंगा इकडे मिळतील. त्याच्यानंतर इकडे आपली लाजरी कुमटेकर यांचं एक स्टॉल आहे छानपैकी. आणि इकडे तुम्हाला सगळं जे स्नॅक्स वगैरे आहेत ते मिळेल. त्याच्याबरोबर समोर आपलं नाना नानींचं सीसेल, अरे तुम्ही आलाय, <laughs> नाना नानींचं सीसेल हॉटेल आहे. इकडे रिसॉर्ट पण आहे आणि इकडे सुद्धा सगळे हॉटेलचे मेनू जे आहेत ते मिळतील. राहण्याची, खाण्याची, जेवणाची अगदी सुंदर अशी व्यवस्था इकडे असते. आणि इकडे आपलं बीच आणि छानपैकी सनसेट होताना आपण बघतोय. आणि रॅम्पवरनं थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इकडे आहेत मंदार खोबरेकर यांचा सेंद्रिय गुळाचा चहा व कॉफी. कॉफी पण याची असता गुळाची? होय.
असता पण सध्या अवेलेबल नाही.
काय झालं?
सध्या ती अजून मार्केट लॉन्च झाला नाही.
<laughs> आधी ऍडव्हर्टाईज प्रमोशन चालू आहे.
पहिला.
आणि ह्या काय तुमच्याकडे काय काय मिळतं?
आपल्याकडे काय सगळं पॅटीस
वडापाव, भजी,
आणि सेंद्रिय, महत्वाचं म्हणजे सेंद्रिय गुळाचा चहा.
चहा ना, कॉफी अजून नाही.
कॉफी नाही.
ओके, स्पेशल इकडे गुळाचा चहा.
कॉफी कसा होता, चहा जनरली जास्त चालता ना.
हा हा,
कॉफीचा कसा ठराविक माणसा.
ओके, छान. आणि इकडे आता मंदार पॅटीस काढतोय. आणि त्याच्यानंतर इकडे समोर आलात तर तुम्हाला आपल्या सारंगांची चुलीवरची भजी इकडे आहे बघा. छानपैकी सारंग ती काकीची भजी काढता बघा, चुलीवरची स्पेशल भजी. नमस्कार हो. कसे काय रागा बिगान बघता अशी?
अरे बाबा.
हे बघा, काकी भजी काढतात स्पेशल चुलीवरची आणि उभ्या राहून काम करू गाव काय म्हणून त्यांनी दगड चिरे घालून अगदी मस्तपैकी उंच केलाय ना, त्याच्यामुळे बसून भजी काढायची नाही तर उभ्याने. त्या चुलीवरच्या भजीच्या समोर आपलं जगू दादा आहेत इकडे. आणि तुमच्याकडे काय काय असतात?
नमस्कार. इकडे भेलपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी,
भेलपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी, रगडापुरी.
रगडापुरी.
हे बघा, भेलपुरीचा स्टॉल इकडे आहे आणि तेही खूप छान अगदी भेल आणि पाणीपुरी वगैरे बनवतात. आता आपण जातोय इकडे बीच वरती, बघूया सनसेट. आणि एकंदर इकडे पण एक स्नॅक्स कॉर्नर आहे, इकडे काय काय आहे ते बघूया, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे मालडकर स्नॅक्स कॉर्नर आहे. इकडे दाबेली, रगडा, भेळ, पाणीपुरी आणि हे काय बनवतात?
दाबेली.
हा, दाबेली बनवतात. आमचे 4 पार्सल ठेवा, येते थोड्या वेळ. बरोबर हा, नाही तर परत काय रे
नमस्कार पराग साहेब.
ए तू तकडे नाही, तू अकडे हा सोमवार. Okay okay okay. हे बघा, तुमच्याकडे काय काय असतं? पाणीपुरी
पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, दहीपुरी, भेळ, दाबेली.
आणि छान असते इकडे दाबेली पण छान असते आणि पाणीपुरी वगैरे पण छान असते. इकडे वहिनी आहेत आणि हा सगळा यांचा हा सेटअप छोटासा आणि टेस्ट भारी असते इकडे. आलात तर नक्की या. आणि स्वर्गीय कोकणचे फॅमिली मेंबर सांगतात काय डिस्काउंट गाव त्याला, <laughs> तसं काय नाही हा, नक्की नक्की यावा. आणि आपलं नाव सांगा, आम्ही तुमका व्हिडिओत बघलेलो म्हणजे त्यांका पण जरा समाधान वाटत. ओके, आपण ना काम करत असतो आणि त्या कामाची पोचपावती आपले मित्र आहेत त्यांच्या मार्फत आता त्यांनी भाडं घेऊन आले आहेत आणि इकडे ते भाडं आणलेले हे दादा आणि तिकडे वहिनी आणि त्यांचा छोटा मुलगा आहे. तुमचं नाव कसं?
वैभव पारकर.
वैभव पारकर म्हणून आहेत. आपले व्हिडिओ ते बघतात आणि चिंदरकर दादा आहेत ते अगदी भारी आपला प्रमोशन कायम करत असतात. कधी आला तुम्ही?
आम्ही आलो तसं.
मग मुंबईलाच असता की इकडे?
हो, मुंबईलाच असतो.
आणि प्रॉपर गाव कुठचं?
शनिवारी आलो. चिंदर, आमचं चिंदर.
चिंदर गावचे आहेत. बरीचशी बीचेस तू फिरला आहेस आणि Achara beach बद्दल काय सांगशील?
हो हो. Achara beach म्हणजे आधी इकडे म्हणजे एवढी मनुष्य दिसत नव्हते एवढे लोक, पण आता बऱ्यापैकी गर्दी व्हायला लागली आहे.
हा
त्यामुळे आधी असं हिडन बीच काइंड ऑफ होत आहे, पण आता आता आता
हा, तसं बघायला गेलं तर असं अगदीच असा धांगड धिंगाणा नसतो इकडे, शांत असल्यामुळे थोडं बरं वाटतं आणि इकडे आता लोक येतात.
नाही नाही, असं शांत असं. हो आणि समुद्र पण असं सेफ समुद्र किनारा आहे, त्याच्यामुळे बरं वाटतं इथे.
हो, सेफ आहे.
त्या साईडला पण खाडी आहे, त्याच्यामुळे पण बरं वाटतं आणि छान सनसेट दिसतो.
हो, हे हाय बोलतो हा.
हाय हाय करा.
हाय, नाव काय तुझं?
हाय, नाव सांग.
काय?
Vivaan Parkar.
युगांत,
Vivaan Parkar. Vivaan Vivaan Parkar.
Vivaan, Vivaan Parkar, Vivaan, Vivaan.
Hi करा.
आवडलं तुला?
हो.
आंघोळ करूया?
आंघोळ करायची आहे तुला आता इथे पाण्यात? नाही.
नाही.
आता आंघोळ नाही करायची.
Okay, thank you.
Thank you.
आणि इकडे बसण्यासाठी बैठक व्यवस्था केली आहे. हे बघा, इकडून वरून तुम्हाला दाखवतो कसं दिसतं ते. इकडे जे पर्यटक वगैरे येतात ना, त्यांना छानपैकी आरामात बसायला मिळावं म्हणून हे सगळं बसणं आपल्या आचरा ग्रामपंचायतीने व्यवस्था केलेली आहे. आणि बरोबर त्याच्या मागे तिकडे पार्किंग आहे. आणि हे बघा, आणि छानपैकी तिकडे सनसेट ते आहे आचरा लाईट हाऊस. आणि तिकडनं तुम्ही जर बोट बघत असाल तर आपल्या सीफेस आहे तो, तिकडनं बरेचसे व्हिडिओ जे आहेत आपले ते तुम्ही तिकडनं बघितलेले आहेत. समुद्रात येण्या जाण्यासाठी म्हणजे खाडी आणि समुद्राचा तो सीफेस आहे, तिकडनं आपले बोटी जे आहेत ते आतमध्ये येतात. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर खाडी जी आहे आचरा बंदर म्हणजे तिकडे बोटी लागतात, मासे वगैरे मिळतात, ते ठिकाण तिकडे आहे. आणि अथांग असा पसरलेला आपल्या पाठीमागे आचऱ्याचा समुद्र किनारा. इयर एंडिंग असल्यामुळे आणि आज सोमवार पण आहे, बरीचशी गर्दी आज तुम्हाला या बीचवरती पाहता येते. बरेचसे लोक अजून येतात, उशिरा उशिरा खूप लोक येतात इकडे. आणि इकडे आचरा बीचवरती राईडसाठी ATV bike ठेवली आहे. आपण त्यांना रेट वगैरे विचारूया. छानपैकी इकडून स्टार्ट पॉईंट आहे आणि तिकडे एंड पॉईंट आहे. तिकडे जे तुम्ही टायराचे जे मार्क बघत असाल तर तिकडेपर्यंत असतं. कसं काय आहे म्हणजे राईड कशी आहे?
राईड आपण पर पर्सन 100 रुपीज देतो.
पर पर्सन 100 आणि पॉईंट तो तिकडचा.
हां, त्या बोटीपासून परत राऊंड मारून येणार.
मग तुम्ही जाता त्यांच्याबरोबर की
सेल्फ देतो, म्हणजे सोलो राईड पण देतो जर येत असेल तर, अदरवाईज मग स्वतःच जावं लागतं.
हां, ओके. जरा चालून दाखवता का? नाही नाही, मी नाही. <laughs> जा बाबा, जा जा जा. दादा असतो तर कधीच बसलो असतो.
काय
हे बघा, भारी नवीन एक्सपिरियन्स तुम्हाला इकडे ॲडव्हेंचर मध्ये करायला मिळेल. बरेच लांब गेले. छान, भारी.
हे बघा, तुम्हाला स्वतः जर करत असाल राईड तरी होऊ शकतं. असं बसायचं.
हा क्लच दाबला ना, हा इथे सेल्फ आहे.
हा हा.
हा.
आणि बीचवरनं किनाऱ्यावरचा व्ह्यू बघा. आपल्यासोबत पडवळ काका आहेत, अतुल पडवळ, मिलिटरी रिटर्न, आणि त्यांचं वय आहे 76 वर्ष, 76. आणि त्यांची इच्छा होती की इकडे बीचवरती येऊन आंघोळ करायची. आणि तुम्ही काहीतरी बोला.
हे माझे वडील आहेत, 76 इयर्स झाले त्यांना.
हा
त्यांचं स्पाईनचं ऑपरेशन झालंय. बहुतेक मे बी मिलिटरीमध्ये कुठे ना कुठे त्यांना मार लागला असेल आणि ते आता थोडंफार त्यांना हे होत आहे, त्रास होत आहे त्याचा. पण आता यांच्या चालण्याचा काहीच हे नाहीये, चान्स नाहीये, तरी पण त्यांना इच्छा होती की ते समुद्रामध्ये येऊन थोडं एन्जॉय करायचं फॅमिली बरोबर.
हा,
आणि आपण म्हणतो की इच्छा तिथे मार्ग असतो, ते
ठीक आहे.
येस येस,
तुम्ही बघितलं असेल आता जिवंतपणे की त्यांनी त्यांची इच्छा पूर्ण करून दाखवली, त्यांची जिद्द होती ती त्यांनी पूर्ण केली.
हा हा, ऍक्च्युली
भारी.
आणि त्यांची अशी इच्छा होती की दोन मुली आणि मुलं आम्ही
हा, फॅमिली सोबत.
हा, फॅमिली सोबत.
हा,
पूर्ण यावं यायची.
भारी. कसा वाटला
<laughs>
तुमका सलाम, एवढा वय असून सुद्धा तुमची इच्छा आणि पूर्ण केला. आणि बीच बद्दल काय सांगाल?
आणि ही मुलगा यांचा ह्याच आहे, चिंदरच आहे.
चिंदर चिंदर.
हा,
हा, ओके.
सुंदर. हो, बीच ऍक्च्युली खूप सुंदर आहे, कुठेच कचरा नाही, काय नाही, आणि वेल मॅनेज आहेत.
खूप एन्जॉयमेंट केली,
तिथे गार्ड पण आहेत सिक्युरिटीसाठी.
हो,
खूप खूप एन्जॉयमेंट केली.
खूप छान आहे.
भारी भारी काका, धन्यवाद. आणि सलाम.
Thank you.
इकडे बघा, आपलं हे बीच आहे ना ते अगदी सेफ आहे तसं बघितलं तर. आणि छानपैकी इकडे मुलं आंघोळ करतायत, आमचे पाहुणे होत इकडे. आणि त्यांचे आमचे गावपण बिवपण सगळे अनुभव, एक्सपिरियन्स आपलं मुंबईमध्ये बसून घेतल्याने.
हाय पराग.
आणि ताईचं पण चॅनल असा, नाव कसं जा? दर्शनाच कलेक्शन. म्हणजे काय काय असता? साडी, ड्रेस मटेरियल वगैरे सगळं. आणि भारी.
सगळं
आणि गावपणाचे व्हिडिओ कसे होते?
गाव खूप चांगले होते. म्हणजे आम्ही एवढ्या वर्षात ऐकतोय, आम्ही आमचं गाव आहे पण एवढ्या वर्षात ऐकतोय, पण कधी अनुभवायला नाही मिळालेलं. पण परागच्या व्हिडिओच्या रूपाने आम्हाला अक्षरशः अनुभवता आला. जरी आम्ही प्रत्यक्ष फिजिकली इकडे नसलो ना, तरी पण तो अनुभव आला परागने दिला.
ओके,
पराग
हो, धन्यवाद धन्यवाद. भारी. ए जावा अजून, अजून जा.
मुलं खेळतात आता.
थंड आहे, वारा लागतोय आणि थंडी लागते. इकडे आहे ना 6, 6:30 वाजले की एक हॉर्न होतो तिकडे, आपलं टॉवर आहे ना त्या टॉवरवरती. त्याच्यानंतर इकडे होमगार्ड वगैरे असतात, त्याच्यानंतर आपला लाईफ गार्ड वगैरे इकडे ड्युटीवरती असतो. त्याच्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नसतं. 6:30 वाजले की तिकडे मोठा भोंगा होतो हॉ करून, आणि त्याच्यानंतर मग पाण्यात जायला सगळ्यांना बंदी केली जाते, म्हणजे जाऊ नये आंघोळीला, असं पद्धतीचं असतं. आता सगळे जे आहेत ते वरती आले आहेत आणि आता आपण जाऊया वरती. इकडे तो टॉवर आहे, तिकडनं वॉच करतात आपल्या बीचवरचे सगळे जे असतात ते. आणि इकडे पण बैठक व्यवस्था आहे, इकडे हायमास्ट वगैरे संध्याकाळचा असतो, त्याच्यामुळे खूप उजेड वगैरे असतो. आता मी दाबेली घेऊया आणि एंड करूया. आपली दाबेली इकडे ठेवली आहे आणि तिकडे दहीपुरी बनवत आहेत वहिनी,
आणि मला तिकीट काढलेली.
दाबेली पार्सल करतायत.
एक एक घेणार. गरम मिळेल. एक एक दिलं तर गरम मिळेल.
तर मित्रांनो छानपैकी आपण Achara Beach फिरलो. थोडं दाबेली वगैरे घ्यायची होती, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. आपल्या इकडे आता परत राजाच्या तिकडे आलोय. हो अजून काम चालू आहे. हो हो पळात, हो पळात, हो पळात, ठेवतलं आम्ही ठेवतलं. तर राजाच्या इकडे पुन्हा आलोय. इकडे आलात ना तर या आणि इकडचं जेवणाचं आपल्या मालवणी टिपिकल मालवणी पद्धतीचं जेवणाचं स्पेशली नॉनव्हेज म्हणजे मच्छीचं जेवण तुम्ही नक्की ट्राय करा. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण Achara Beach फिरलो. आपले लोकल जे दुकानदार आहेत, स्टॉलवाले आहेत, त्यांच्याशी थोडीशी गंमत जम्मत बघितली आणि सगळे जे आहेत ते आपले लोकलच आहेत इकडचेच, आणि खूप छान वाटतं, बाहेरचे कोणी नाही आहेत इकडे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं Achara Beach फिरलो. आज 30 डिसेंबर, उद्या 31, येणाऱ्या नवीन इंग्रजी वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आजच्या व्हिडिओला इथेच एंड करूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. आणि बघ आता इलो, आता टी शर्ट घालून इलो आणि राजू भाईला आपण थांबवलंय खास आम्हाला घरी ड्रॉप करण्यासाठी. <laughs>